मग दुसरीतून ना तर मावशीच्याच का बाहेरची लागला.
अमोलने डबा बघून भीती वाटते.
हाय नमस्कार, कशा सर्व? माझं नाव राजदीप घरत, मला सर्व प्रेमाने राज म्हणतात आणि तुमचं स्वागत आहे आपल्या rajkaranjacha या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, थंबनेल आणि टायटल बघून तुम्हाला समजले असेल की या ब्लॉगमध्ये तुम्हाला काय बघायला भेटणार आहे. तर तुम्हाला या ब्लॉगमध्ये बघायला भेटणार आहे सीझनची पहिली पोपटी. थंडी पडली काय आतुरता लागते ते म्हणजे कधी ग्रुप गोला करतो आणि कधी पोपटी लावतो. तर गावाकडे ही मजा असते. तुम्ही शहरात राहत असाल तर तुम्ही कधी पोपटी केलीत का नाही कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. रेसिपी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न केला मी या व्लॉगमध्ये. या व्लॉगमध्ये तुम्हाला आपले पदयात्री सर्व बघायला भेटणार आहेत, सर्व सायरामवाले बघायला भेटणार आहेत. आणि करणार आहोत आम्ही गावठी पद्धतीने पोपटी. मातीचा मडका नाही भेटला त्याच्यामुळे डब्यात लावली, प्रयत्न केला पण नाही भेटला. तर ठीक आहे, करूया व्लॉगला सुरुवात. शेतावरती आलोय. हे पाल्याला प्रॉपर शब्द काय?
भामोंडा.
भामोंडा. भामोंड्याचा पाला. अमोल
काय बोलतेस आता? फुल आज धमाल, आज पोपटी आहे ना, आज संपला, आज थर्टी फर्स्ट आजच.
फुल धमाल ना. <laughs> आज आम्ही सर्वांनी काले काले कपडे घातलेत, सर्व ब्लॅक आहोत. आता सध्या तरी आम्ही तिघं तरी ब्लॅक आहोत. बघूया आता पुढे काय काय होणार आहे व्लॉगमध्ये, मजा बघा. आम्ही शिर्डीवाले एकत्र आलो का धमाल करताहोच.
शंभर टक्के करतो.
आणि आजच्या पार्टीची व्यवस्था म्हणजे पोपटीत आपल्या पोरांचं पोट भरणार नाही म्हणून आपण चुलीवरचा चिकन आज खायला भेटणार आहे आपल्याला. बघा इकडे तयारी आहे आणि इकडे हाय करा तुम्ही.
हाय.
चलो
हा
काकडी अच्छा आहे ना भैया? हा कडक काकडी मग काय?
अरे काकडीला काय झालं हे?
काकडीला फीट आली,
दाखव.
हे बघ, या काकडीला काय झालंय?
काकडीला फीट आली, फीट आली.
फिट आले बोलताय.
गाजर अच्छा है ना, लाल वाला मागताय.
पूर्ण शॉपिंग चालू आहे. साडेसात वाजले आणि आणि आता सूत पडली त्या वस्तू आपली तर काहीच नाहीत. कसा का होईल काय माहिती, कसा संसार करतील.
होईल होईल, संसार सगळा बरोबर होईल, संसार बरोबर करील.
अ? <laughs>
कितने गाजर डाला? ए काकड्यात काय घेतो सुट्ट्या? अरे काय कार्य बघ.
अरे काकडी मेन आहे चिकन खाण्यावर. काय रे रात्रीला माझ्या डाईट करते तेव्हा माहिती असते.
अरे काय यावर काकडी कमी कर. हा, भैया, थांब भैया, थांब. आपलं तीन तीन
गाजर आधीच कमी घेतला आणि यो खावायला लागला. मा तू व्हेजचे नाव तुझी नाटकं झाली ना जाम.
चिकन मग कुठला घेतला मसाला?
चिकन तंदुरी मिक्स मसाला.
अंडी घ्यायला आलोय मुलेखंड फाट्यावरती. हा अंड्यांचा शॉप झालेला आहे बघा.
नाही
अरे आजच आले रे.
काय बोलताय?
अंडी बोलते हलकी अंडी, आता हलकी हलकी नसते मग काय असतील?
हलकी नाही रे, हलकी बोललो मी, बाहेर आहे.
यांचं काय
नेहमीचे आपला धंदा आहे, होलसेल आहे.
मग नेहमीचा होलसेल आहे.
होलसेल आहे आमच्याकडे नेहमीच, एक दिवस आड गाडी येते.
इथं यायचं हो आता सगळं होलसेलचा धंदा आहे मुलेखंडला चालू झालाय.
तीन, छे, नऊ, बारा, चौदा. चिकन पण दोनशे रुपये किलो आहे काबुली.
मगाशी आम्हाला वाटलं का मुलेखंड फाट्यावरती अमोलने चिकन सांगितलंय, तिकडे गेलो आणि त्याला विचारलं अमोलने चिकन सांगितलं तर ते तर तो बोलतो अमोल कोण? <laughs> तर मग तिथं दोनशे चाळीस रुपये किलो होता, म्हणून आम्ही इथं परत आलो.
त्याला कोण नाही
इथं दोनशे रुपये किलो चिकन आहे, सो इकडे आलो परत. आणि अंडी किती कशी डझन? पंच्याऐंशी पंच्याऐंशी रुपये डझन अंडी आहेत.
काही
Okay, होलसेल रेट.
wholesale आहे ते चिकन सगळं.
बघूया आता काय आपण आपण अशी शॉपिंग रोजची करत नाही, त्याच्यामुळे भाव वगैरे समजत नाही.
उरण मुलेखंड फाट्यावर आला नवीन दुकान.
जर गंडवत असेल तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा यो दादा गंडवते म्हणून. ओके.
मग चालेल घरी. मी काय बोलतोय, तुरीच्या शेंगा आणि वालाच्या शेंगा घेऊन ये पहिला.
त्याला बोल आवरी अंडी का मांडायला घेतलीस?
अरे कधीशी येशील आता?
ए वेजवाल्या गपरा.
पोपटी भरायची आहे, लवकर ये.
अरे आवरी अंडी.
मग दुसरीतून ना मावशीच्या का भरायची लागलास? अरे उरण शोधला का? उरण शोधला का? काय एकच दुकान आहे
कुठे गेला कुठे गेला भेटेल ना तुमचे?
आपण आज पोपटी लावणार आहोत
इकडे पाणी टाकेल.
काम मी येतो.
आणि चिकन बनवणार आहोत ग्रेव्हीमध्ये आणि कौल चिकन. ते तीन रेसिपीज तुम्हाला बघायला भेटेल. रेसिपी नाही, मजा मस्ती बघायला भेटेल.
मजा म्हणजे आम्हाला काय एवढा काय अनुभव नाही, पण आम्ही बघतो. या आपलं लेग पीस कट मार. जयेशचा जयेशने फसवला आपल्याला.
आई जयेश ना नाही, माझ्या गाडीमध्ये पण चिकन आहे हो.
हो.
तू तुझ्या गाडीमध्ये चिकन कुठे आणलाय?
अरे तुम्ही घ्यावाला सांगितलं ना एक किलो चिकन. आईच्या गावात यो एक किलो, यो किती किलो?
तुम्ही काय केलं?
काय केलं आधी घातलं नाही.
पैशाचा दिवाला केला तुम्ही.
अरे तू काय बोला, तू काय बोलला? ऑर्डर देऊन मगाशी आपला विषय काय झाला?
अरे मी तुला बोललो आम्हाला चिकन घेतलास का?
चिकनचा विषय झाला.
बोलतो नाही घेतलं नाही घेतलं. आणि मग आम्ही तिकडे गेलो.
आता करायचा काय?
तुम्ही वेगळा चिकन घेतलास?
अरे थांब, गाडी डिक्कीत ठेवलाय मी चिकन.
अरे ये भारी माणसं आता.
बोला काय त्याच्या
कुठला माणसा वाढव, माणसा वाढव, चिकन त्रास आहे आपल्याकडे, चिकनची कमी नाही आपल्याकडे.
अरे माणसाने
ओम साईराम,
कधी कधी होईल?
आम्ही बारा
साईराम, ओम साईराम, साईराम.
ओम साईराम. साईराम. कधी होईल?
पोपटी करायला चाललोय. सगळी युट्यूब वाले हो, सायरम वालेच पोर आहे सगळे.
हे थांब,
ते आम्ही दरवर्षी करतो ना.
चिकनचा काय टेन्शन घेऊ नका.
नाही आम्ही दारीन जाऊ.
मॅरिनेट वाला चिकन आहे ना वेगळा आपला,
अरे चिकार होईल संपल, काय नाही
हा
मग सॅम्पल
टेन्शन. आमच्या ग्रुपचा ठाट बघा, खास पोपटी भरण्यासाठी माणूस बोलवलाय आम्ही.
मारुती मारुती
आणि एवढा मोठा माणूस, जाम मोठा माणूस आहे.
मोठा माणूस फक्त मदतीला नाही, हिशाला
मग
आम्हाला कोण
हिशाला पण.
हिशाला पण.
हा मग नाही तर काय
मग
अरे बाबा
फायदा त्याचा?
फायदा काय ना बोल करून.
<laughs>
नको टाकायचं.
असून तर रास आणला आम्ही.
शिकार आणलाय.
खपाचा नाही बोलावं काय
या अंगावर परलीन सगळी पोरं आमची.
मला डबल टिबल घातला, यानी वेगळा घातला, मिनी वेगळा घातला.
मग जरा लवकर करा तर वाजले.
नव्या कुठं?
अरे हे कोण नव्हतं.
मीठ
किती बघा, नाही तर माझ्या यावाचा खार भाऊनी खार.
अरे भाऊ ते राहते नको देव त्याचे ना बायका पोरा त्याला
बस बस
बस
समजेल किती करायचं तो.
स्पष्ट.
बस ना.
घे थोडा, घे घे घे.
नाही, जरासा जरासा काढला आणि टाक.
इथं अनुभवी व्यक्ती
त्याला होईल थोडं.
बस बस.
आलेले आहेत, काय टेन्शन आहे, अनुभवी व्यक्ती आलेले आहेत.
अरे सगळे अनुभव व्यक्ती आहे तिथं, आम्हाला काय टेन्शन नाही.
अरे सगळा अनुभव आहे.
अरे भाऊला आईला कुठं आहे त्यांच्या बायको आहे
हे तेवढं लिंबू.
अरे तुम्ही सांगतो ना, बस झाला म्हणा.
त्याच्याकडे.
मटक्या डब्याला जाईल आपण.
काय घालू
ए तवरा नका घे, शिजायचा नाही.
हे मंत्र मार. काय
बीबीक्यू मसाला, बीबीक्यू.
बीबीक्यू मसाला.
आता सांगले एक
तंदुरी मसाला टाकले का चांगला असते.
अरे पोटला.
कारा धुरला.
आला लसूण पेस्ट.
आला लसूण पेस्ट.
हे कसा फोडतस हे पण ते पुन्हा पण
ये इकडे ये साईडून भरायचा.
परिस्थिती कसा?
आपल्याला अर्जंट काम आहे भाई, या असं नाही.
अरे ते अर्धा सगळा याला लावला लाल लाल पाकिटाला.
नाही तर तसाच असतंय.
काय बोलते सगळं.
अ, याची क्रीम टाका जराशी, ही बघ.
कोण हिमक्रीम टाकायची जराशी.
तेच बोलला. कसली आलाय बटर.
ए हिमक्रीम हिमक्रीम
ए, ते कांदा ये.
I I.
हिमक्रीम.
ए, कांदा, ए, मचा कांदा.
क्रीम आहे क्रीम गावठी.
अरे टाकू थोडीशी का मसाला तो पण फोड फोड
ए, मचा कांदा.
टाका, तो तवरा टाकला.
तो अ,
जरा कमी टाक.
नको.
नाही, जरासा टाक, जरासं टाक ना, टाक.
यो जरासा कमी टाक,
त्या असं ते- ती क्रीम भेटली असती तर.
आता आलोय बस
जरासा टाक,
आया आया आया, या वाटोला सगळ्याचा.
आय कसा फोडतोस का समजा नाही, वाट लावून घेतली.
जरासा टाक,
अरे
टाक टाक टाक.
बस.
बहुधा येऊ घरी घरी नाही जेवण.
बस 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 बस.
हल्दीला काय ना होत. बस बस बस, चल बस बस चल.
ए दही कुठे?
घाटल
दही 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 दही.
पहिला तोच घाटल, नंतर तरी टाक.
आता हे मी याच्या या आता आपण या आता आपण मिक्सिंग करूया.
अरे हळदी जास्त टाकली. काय ना होत.
आता थोडा कलर आला बघा मस्तपैकी. आता त्याच्यामध्ये दही टाकूया.
ए बहुधा मी काय बोलतोय, शिजवायची गरज नाही, असंच खाऊन बघ.
अरे बंगाली या आहे ना
ए तर चाक- चाकून बघ, दही टाकल्यावर चाकून म्हणजे आपल्याला समजेल.
त्याला दाखव, त्याला दाखव.
अरे
अरे सगळं टाक.
हे सगळा कुठे आहे? याड लागलाय काय?
बस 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 बस.
बस बस बस, तेवढा चिकन झाला. नको सगळा.
हो
ए तवरा पण झाला,
मग हे टाक, लिंबू टाकला वाजून.
दही घ्या, घ्या तुम्हाला.
आता त्याला आपण बॉईल करून ठेवूया असं असं थोडस.
हात धुवले आहेत ना.
नाही हात धुवलेलं साफ आहे ना, काय पण होतं त्याला.
अरे चाकून बघ ना. अरे मीठ
बरोबर टेस्ट आहे का बघ, नाही तर मीठ टाकायला.
हा बरोबर आहे.
थांब थांब.
तू टेस्ट कर, तू पण टेस्ट दादा.
मला नको, मला नको.
नाही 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 नाही, ते असतं चेक करायला लागतंय.
ए हे बघ राजीव, हे बघ हे.
बरोबर आहे,
हे केलीचा आणा ना, केलीचा.
बरोबर आहे ना.
हे मस्त आहे.
केलीची पाना.
बस आहे.
केळीची पानं कुठे आहेत?
हे हे आता आपण असं हे बॉईल करून ठेवलेलं आहे थोडासा.
ए
बॉईल बॉईल नाही,
बॉईल कुठे?
मग अरे मॅरिनेट
मॅरिनेट केलाय,
मॅरिनेट मॅरिनेट.
केलेला आहे तो, अर्धा तास ठेवायला लागतं असा.
चला डब्बा तयार आहे, पाला तयार आहे.
तुला काय माहिती आहे? तुला लय माहिती आहे व्यवस्थित.
शेंगा व्यवस्थित धुवा आणि पद्धतशीर असलीत बघा.
मीठ आहे, मीठ मीठ आणतात हा. आपला टाटा नमक बोलतात तो, तो मीठ आहे हो.
हो नाही.
हम्म. थोडासा मीठ दिलेला आहे. मिठाचा मीठ मिठाचा मारा.
डबल टाकू नको.
नाही नाही डबल आता थोडासा वावा, थोडा वासासाठी वावा
नाही डबल ठेवा हो आणि तू
टाक बाबा.
वावा असा घेवायचा थोडा थोडासा.
हा ते पाल्यावर टाक.
ओम बस. हा
ठीक चिकन अंडी आहे.
नाही, माणसांना नाही जमायचं तर घेऊ नका, बोलू नका त्यांना. अरे गपरा तू नुसतं याने तेल तेल आणि नुसता.
अरे तेल नाही बोल.
दीडशे वाला, दीडशे वाला.
भाऊ आला.
दीडशे वाला.
माशाचे आणलाय.
माशाचे.
माशाशी आणलाय.
या आणि करपला तर कवटा
गरीबाची थट्टा करशील नाही. नका तुम्ही.
आली ए केलीची पान आली, केलीची पान आली.
काय
सांगते का एवढी तोरली रात्रीच्या रिक्स घेऊन.
एवढं जर शुद्धीकरणासारखा जेवण खालाव ना तर काय चव लागायची नाही.
कसं आपल्याला आपण असं वाटतं काय तिथे आलेलो आहे.
काय चव लागणार नाही. सांगतोय काय?
धुले नाही कोणी धुले.
आया या विराजनी बावलटानी.
कोण बोलला केलीची पानं लागतात?
भाऊ मी नाही बोललो, मी भाऊ बोललाय.
प्रत्येकाची ए राजदीप.
चिकन.
त्याच्या पाला टाक, पोपटीचा वास तरी येतो त्याला.
ये गाडी बघ, ये ये बघ, ये शेगडी आली बघ, तवा घे गाडी. याच्यावर पोला करायला पोला, याच्यावर पोला बनवू.
तो नेऊ शकतो ना आपण?
हो, आपलाच आहे, घ्या घ्या तरी ये गाडी.
तिला खाली मुशी गेले बघा, खाली मुशी गेले.
आया आया.
कापला अचानक भरला डबा.
सांगते का दुसरा डब्बा लावायला लागेल.
ए नको तू राधी माझा आई एके सेकोले एव्हेनेसी कसे
हो, टाकायचं असेल ना.
हे मीठ नाही टाकला.
मीठ टाकला.
इथं कुठे याच्यावर कुठे टाकला शेंगण?
तो वरचा मीठ खाली येईल ना.
पोपटी कम्प्लीट is पोपटी. होय, ववा नाही टाकला, शेंगा टाकू टाकू. शेंगा is ओवाळी टेस्टी. चिमोंडा याला काय कुठला बाला बोलतात माहिती आहे?
मामोड्याचा.
प्रत्येकाचं नाव वेगवेगळं ठेवतो. कोण मामोंडा बोलतो, कोण चिमोंडा बोलतोय, कोण बांबोडा बोलतोय.
कोण कोण बोलते पोपटीचा पाला बोलतोय.
एकदम स्वस्त वाले ते पोपटीचा पाला बोलतात, त्याला माहितीच नाही त्याला पोपटीचा पाला बोलतात.
आणि याचं नाव का चिमोंडा पाला. काय झाला, कुठला चिमोंडा पाला बोलतो?
ना त्याला
हे बघा, मीठ टाकलाय आणि थोडा ववा टाकलाय ना.
हा, आता थोडासा त्याच्या उपर बाकी शेंगा येतील. बस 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 बस, जास्त नको आणि आम्ही कौल चिकनला काय करू मग?
ए कौल चिकनला पाहिजे आता काढ थोडा सरा.
हा ना, अर्धा किलो.
कर वरचा कमी कर थोडा.
करता खालचा कर नाही तर कमी काढून टाक.
नको नको, वरचाच कमी कर, वरचा काढून टाक, वरचा काढ नको दादा, वरचा काढ.
अरे मेजर घे पहिले चिकनचा किती आहे बघ.
हे बघ आजकाल पाचवाला आला बघ.
वेल्डिंग करायची.
ए जास्त जास्त चालून द्यायचा नाही, आलाय नाही.
वेल्डर आहे, बघत होतो, डबा वेल्डिंग करायला, डबा वेल्डिंग करायला.
वेल्डिंग
गरज ना तुझा, आम्ही करता हो, तू ये खावाला फक्त आलाय.
अरे दादा याच्या विश्वासावर ठेवला असता तर
वाट लागली असती.
झाला झाला.
काय झाला?
मीठ घ्या, मीठ घ्या. ओम बस.
काय झाला? मी आलो तरी काय नाही, डबा भरून झाला.
थांबा थांबा जरा थांबा.
समजला, डबा भरून ओके झाला आता तर बोला.
तुम्ही काय केला होता त्याच्यात?
थांबा रे, थांबा.
काय केला म्हणजे?
काय केला?
ओम बस. ये मंत्र मारला आता शिजा आता काहीतरी आता करपल.
आता कर.
मंत्र मारला म्हणजे करपले आपले.
कोणी डबा आणलेला?
अमोल अमोल काय टांबोट्याचा पाला काय?
अमोलने डबा बघून भीती वाटते.
मेन आणलेला मेन.
खाल्यावर सगळी चक्कर पोपटी खाल्यावर नाही पिंकी, अजून दाबायला लागेल त्याला काहीतरी.
साईडची जरा पॅक कर जरा, हातोडीने ठोक त्याला.
हे नाव काय तुझं?
ए
टाकच मार एक.
ए नाव काय?
एक टाका मार. बस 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 तुझ्या.
माईक बघा हे तो.
हात बजा कोयता बिता ना हात त्यातला माणूस मागवलाय दमदार, हातानेच बेंड केला डब्बा.
ए चला सामान झालं पन्नास. चला चला हे घ्या.
अरे बस. साडेनऊ वाजायला आलेत आणि सर्व सामान वगैरे गोळा केला. आता फक्त पोपटी करायची बाकी आहे. आणि इकडं दुर्वेश आहे.
पोपटी अजून करता पोपटी डब्बा होता बाई साईडला आमचाच तिथं पडलेला.
तुम्ही काय करता हो? करण काय करते इकडं?
आम्ही सगळं चिकन बिकन आमचं सगळं तेच चाललं.
तुमची पार्टी आहे?
शंभर टक्के.
आयु इकडं मस्त बघा चुलीवरचं जेवण यांचं पण असणार आहे. झाला यांची परफेक्ट टायमिंग वर पार्टी झाला.
चिकन झालाय.
वापा मस्त वास सुटला बघ, मस्त केलंय.
तीन हजारांनी फोन विकत घेतला तो फोनवाला शोधत आलेला फोनवाला पहिला याला पलटी कर.
त्याला पहिले लावा सपोर्ट जावं.
हे घ्या पाच जण हात लावा.
लाकडा लाव. आग लावे आला.
ग्रुप मधला आग लावे बघा विराज म्हात्रे.
अरे लाव लावे आग लावे. कांदा पट्टन कसा लावतोस तसा लाव.
यो व्हेज वाला आहे ना विराज, त्याच्यासाठी पेंट टाकत राहायला लागते. आणि अर्ध्या तासाचा टाइम आहे, अर्ध्या तासामध्ये आपली पोपटी रेडी. हे बघा सर्व साहित्य रेडी आहे सॅलडसाठी आणि चटर पटर, पाण्याची बॉटल, थंडा वगैरे. आणि कौल चिकन बनवायचा होता, पण विषय असा झाला तेल आहे ना तो अमोलच्या गाडीमध्येच राहिलाय आणि अमोल गेलाय विराजसाठी व्हेज भाजी आणायला, कारण का त्याचा आज उपवास आहे. तर तर उशीर होणार आहे, दहा वाजत आलेले आहेत. आणि आता पोपटी काढायची सुद्धा वेळ झालेली आहे, ते देखील तुम्हाला दाखवतो. चला या बाजूला कौल चिकनची तयारी चालू आहे.
मीठ कशाला? मीठ
ओम.
चला तेल आणि बटर पण लागेल ना जरासा.
सगळा मिक्स केला याच्यात.
हा ते नंतर टाकूया आपण.
ते याच्यावर नंतर वरतून तो टाकल्यावर पीस लावल्यावर
बोल
आता तुम्ही तो पीस टाक.
तेल टाक, टाक तेल टाक.
तेल टाक.
होईल होईल.
तुम्ही कॉल केला, टाक तेल टाक.
इथं सुपरवायझर चिकार आहेत.
हा होईल होईल तू गपरा.
इकडे नको हे बघ इकडे बहुधा.
चला पीस बघ, पीस बघ कसलं ठेवलं त्यांनी.
मोठं पीस आहेत रे.
हे जयसचा चिकन आहे हो.
टाक खाली, टाक खाली.
चहा पाण्याचं चिकन
हीच मजा आहे खरी. इथं साहित्य कमी असते.
अरे तू कुठे टाकतस तू?
अरे बटर पडते कुठं?
थांब बरोबर टाकते
अरे तू बटीन टाकतस
तो बघ वलतय, तो बघ वलतय खाली.
हा झाला, तेल दे तुझं.
हा मस्त.
चोल त्याला,
ते मी करतो, थांब जरा लगेच.
तो पेगलेल तो.
बाहेर बाटली
पहिला कौल चिकन झालेला आहे आपला, पहिली डिश, पहिला टर्म पार.
थांबा थांबा जरा. शिकले बा कौल चिकन झालाय का काला चिकन झालाय?
तो बटर आहे म्हणून काळा झालाय.
पण तो मस्त झाला ना, कारण का कौल नवीन असताना तर इतक्याला टाइमपास केला असेल.
हा ते जयेशने जरासा कौल वेगळा आणला.
हे मी टेस्ट करते ल नवे दात
एक नंबरच होणार आहे. मॅरिनेट पण चिकन उशिरा पण करून ठेवलाय.
झालाय.
झाला चांगला.
ओके.
झालं, इझी झालाय ना?
हे बघ, हे बघ, हे बघ, हे भरवते तुला.
इझी झालाय ना?
तो काला काला काढ.
हा, तुझं मोठा आहे म्हणून.
तो राहू दे, तो जरा मोठा आहे ना पीस.
ही आठवणच नाही रे. चायनीज वरून चटणी तरी आणली तीस चाळीस रुपयाची विकत.
पाठव ना यांना.
नको नको, अरे किती वेळा जातील पोरं, नको.
कोण गेलेला?
सगळी गेलती रे. यो याने सुरुवात केली खावाची, ही बरोबर आहे. हे काय टेस्ट करून बघतोय बघा कसा झुरलाय.
टेस्ट करून बघते टेस्ट.
हे बंद करते.
हे तेवढा नको मला.
या आई बघ तबाही केलं इकडं बघ.
अरे जागा ते त्याच्या
अरे पण करतीन काय ते तरी शेवटचा आहे, शेवटचा
काय
पिशवी टाक त्याच्या आता.
आहे. लाव डंबर लाव.
ला बेटा.
हे बघा पूर्ण डब्बा लाल झालाय, बघू शकताय.
आम्ही एका साईडचीच काढत म्हणजे डबा घेऊन समजलं नाही झालं तर परत लावू.
हे बघा डब्बा पूर्ण लाल झालाय.
नाही झालं तर परत लावायला भेटेल म्हणून एक साईडचीच काढ.
नाही आता झाला असं शंभर टक्के. पंचेचाळीस जास्त मिनिटं आपण हे केलेलं आहे. खजाना वास बघ इथपर्यंत आलाय.
आग कोणी पेटवलेली पाटलांनी.
कडक.
चटईवर टाकू.
हॅलो, गरम आहे गरम आहे.
हा टाकायचं कुठं आहे ते सांगा.
कशाला टाकायचं ते सांगा पहिला.
कागद आहे ना तुझ्या हातात?
मग कुठं इथं काय चटईवर घेता?
चटाईवर नको, चटाईवर बसू आपण, इकडे टाक.
थांब, पाय काढ, पाय काढ तू. लवे जाओ घ्या.
वास तर मस्त येते. हा शिजले जबरदस्त.
शिजली.
मारू काय?
अमर
आणली का बेटा?
बस.
थांब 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 थांब, करपली नाही.
कर खालचा आहे तो.
तेव्हा खालचा आहे बघा. आले एक नंबर.
इकडे इकडे मार, इकडे मार. हे बघ, हे
खाली पाडतोय.
ए लेग पीस इथे दे मला, लेग पीस दे.
बघ,
झाले झाले. ए या या, एक नंबर.
आता एवढी वाढली असती तर मी झाली असती कामाला.
काला आहे लेग पीस.
थोडा आहे, बरोबर आहे.
आज पूर्ण गावठी रेसिपी झालेल्या आहेत. कौल चिकन, पोपटी आणि चुलीवरचा चिकन.
बसा.
बघा लेग पीस.
बसा, थंडा ना थंडा.
हे बघ, पेपर
ए थंडा ना हा ना
नुसता भाव भेल भेल
ए इकडे बघ.
नुसता भाव.
श्रेया, ए क्रिश, ए विराज, ए पोपटी.
हे बघ, अजून पण चालू आहे हो. भरवा भरवी आमची.
कौल चिकन.
चिकन मग आम्ही काय इथे
अरे फ्राय द्या.
ए त्यांना पीस द्या. तीन चार.
साधा नाही चिकन.
चला, आपला गावठी चुलीवरचा चिकन आलेला आहे.
बघू. आय, आई.
हा, मस्त.
बाबा, एक नंबर.
ग्लास ठेवलेले भाऊ.
बघा, आता मेलो तुम्ही सगळेजण.
मेलो का?
बघा, खाऊन बघा कसला टेस्ट त्याची. चुलीवरच आहे ना?
चुलीवरचा आहे.
शेजवान आहे, काय वाटतंय काय त्याच्यात?
मस्त आहे बघ.
मस्त आलाय.
मस्त गावठी वाटतं, चुलीवरच आहे ना?
तो दिंडीलाच नाहीये.
हा, आणि तू किती वाऱ्या पूर्ण केल्यास ते सांग. हा, दिंडीमध्ये दिंडीमध्ये
पहिलीच वारी रिक्षामध्ये सांग त्याला.
हे बघ, मी शिर्डीची वारी करतोय आणि गणपतीची पण वारी करतोय.
हा, किती वर्ष चालू असतो? तीन वर्ष वय पूर्ण केलेस ना? तिन्ही वर्ष अर्ध वाट.
अर्ध्यात नाही आलाय.
चार दिवसांनी, पाच दिवसांनी, म्हणजे त्या मिस सर, मग तुझी काय होईल किती? दीड. हा? ते बारा म्हणजे सोळा दिवस होतील पूर्ण. चार चार दिवसांनी आला का म्हणजे बारा, चार एक चार बारा दिवस होता. म्हणजे त्याचे एक पण ना पूर्ण, एक एकच होतं पूर्ण. पुढच्याला एक काम कर, तू पुढे जाईत जा अगोदर चार दिवस, म्हणजे आम्ही तुझ्या पाशी, म्हणजे तुझा दिवस पूर्ण होतील की नाही?
जाऊ दे भाऊ, एवढा नको, एखाद्याला एवढा नाही पाडाचा.
आणि तू आणि एक जण काय फक्त तिकीट, एक जण तिकीट फाडताय पण याय नाही, पैसे बिसे देत तिकीट फाडताय,
पाडाचा.
हसू नको, तुला बोलते तो.
फॉर्म भरताय. अरे मी कधी येईन? अरे मी येईन येईन येणार येणार, नक्की येणार.
येईन येईन, येणार, मी येणार, मी येणार.
हे फॉर्म माझं माझा भरून घे. फॉर्म भरला का समजा आता ह्यो येणार नाही.
दाल चिवडा.
डाल कुठे गेली?
चलो, सक्सेसफुल झालेली आहे आमची
अरे इथं करंजाला आहे, टाइम लागेल.
इकडे.
पोपटी पार्टी. म्हणजे फायनली आपली पदयात्रा पूर्ण झाल्यावर आपण पार्टी करत असतो आणि थंडीचा दिवस असतात, सो पोपटी फुल सक्सेसफुली
का रे? थांब, दहा मिनिटं झाला आमचा इथे.
आणि आमचा
झालेली आहे.
मस्त झाली पार्टी,
ए इथे या, इथे
तो
फुल सक्सेसफुल.
बघ.
बघ, तो बघ,
प्रेम भंगी.
लव बघ.
भंग झालेला
लवर.
तिकडे बसलाय भाऊ दादा. काय झालं तेव्हा हा, हर किसी को नहीं मिलता प्यार, तो गाणं लावला तेव्हापासून तो वेगळाच गेला आपल्यापासून.
आठवण आली. दर्द दिल,
त्याला आठवण आली.
दर्द दिल हो गया है उसका.
कर दे दिल.
दे दिल. चला.
चला, पार्टी उरकलेली आहे आपली पूर्ण. साडेबारा वाज आलेले आहेत आणि एक ग्रुप फोटो होऊन जाऊ दे ना लगा.
हा, ग्रुप.
अर्ज किया है,
इर्शाद.
उसके महफिल में मुझको जाना नहीं, हाल क्या है ये भी किसी को बताना नहीं. मैं इस कदर भुलाना चाहता हूँ उसे, वो कहे मैं हूँ और मैं कहूँ जी पहचाना नहीं.
वा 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 वा.